यानंतर होणारी कुस्ती भरनाथ केसरीनाथ अन्नाथे पंच नेहमीनाथ अण्णा कटके आणि कुस्ती एक समीकरण महाराष्ट्राला बनलेला आहे जसं रामायणामधून हनुमंताचं चरित्र वगळलं तर कामाला अर्थ रामायणाला अर्थ उरत नाही

वडील मोठा पैलवान भाऊ मोठा पैलवान आमदार साहेब देशातले नावे झाले पैवान संजय आवळे प्रसिद्ध हलकी शाहू महाराजांच्या राजगांधी मध्ये त्यांना मान आहे कोल्हापुरात

एक लाख एकसष्ट हजार कुस्ती यानंतर बाबासाहेब पायडवाडांना विनंती आहे त्यावर तो आपण आखाड्यामध्ये जायचंय संदीप बापू मानिकराव सातो पाटील यांच्या स्मरणांतर नटराज श्यामराव सातो पाटील रामकृष्ण यांच्यातर सातो पाटील राहुल कायला सातो पाटील

आज फेब्रुवारी दोन हजार पंचवीस लाटेल महाट पैलिया दिनेश प्रसिद्ध पैलवान आहे देशामध्ये आणि हा सुमित शांतता शांतता आहे फोटोग्राफर ते चलचित्र टिपण्यासाठी आतूर झालेले आहेत महाखेल युट्यूब चॅनल ज्ञानेश्वर असुट्यूब चॅनल यांच्या माध्यमातून देशामध्ये कुस्ती तुम्ही खाली तरी बसा खुर्च्या तरी घ्या जो थोडस लोकांना दिसत नाही आता कडकड बसा या घरीची प्रथा या पुणे जिल्ह्यानं कुस्ती महर्षी मामासाहेब यांनी या पुणेच्या सुरुवात केली संयुक्त निर्मिती झाली एकोणीसशे सहा ला एकोणीसशे एकसष्ट पहिला महाटी झाला मुंबईच्या पासष्ट भगवान मोरे एकोणीसशे अडुसष्ट हरिचंद्र बिरादरमाबा यांनी महापरिष्ठी मात केली होती अकरा के जानेवारी एकोणीशे सत्याहत्तर ला सत्तर एकाहत्तर नदुबुमान चौगुले बार्थी त्र्याहत्तर लक्ष्मी झाले चौऱ्यात्तर युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले पंच्याहत्तर रघुनाथ पवार पहिली कदा पुणे जिल्ह्याला अभिनुस्ती लावण्यात मानवात सत्याहत्तर चाळीस गावचा अधिवेशनाला नेण्यात आलं एकोणऐंशी शिवाजी पारपुते ऐंशी इस्माईल शेख एक्क्याऐंशी बापू लोखंडे ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर त्र्याऐंशी सरदार कुशल चौऱ्याऐंशी नामदेवळे पंच्याऐंशी विष्णू जोशी गुलाम परदे या महिला होते इथे फसलेले गुलाबपर्धे सत्याऐंशी तानाजी मनका अठ्याऐंशी रावसाई मगर शबाश शबा अठ्ठ्याऐंशी रावसाई मगर एकोणनव्वद नव्वद आणि एक्क्याण्णव अनेक झालं महाराष्ट्राचे अधिवेशन ब्याण्णव अप्पा लालसे त्र्याण्णव उदयराज यादव चौऱ्याण्णव संजय पाटील पंच्याण्णव शिवाजी के शिहार नव निची मान पैलवानची मान सापाची मान मजबूत असली पाहिजे गोरख चरक दोन हराव धनंजय फडतरे दोन हजार विनोद चौकरी एक राहुल कापूर दोन दत्ता गायकवाड तीन दोन मुलालाल शेख तीन दत्ता गायकवाड चार चंद्रा शिंगे पाच से चौदा सहा अमोल भोसले सात आणि आठ चंद्र पाटील नऊ विक्की बनकर धा समाधान गोडके अकरा बारा तेरा नरसी यादव चौदा यानंतर प्रगनाथ केसरी पहिल्यान हर्षद सदगी महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी आणि त्यानंतर शेवटची मानाची कुस्ती बघितलं काय पृ्वीर पाटिल्वर केरी इलाही मानकरी था वांगुली में हली नौकिया सिंध